खरं तर एखादा विचार, एखादा ग्रंथ किंवा महाकाव्य बदलत्या काळाबरोबर कालबाह्य ठरतं. मात्र महर्षी वाल्मिकींचं रामायण त्याला अपवाद आहे. आजच्या संगणक युगातही रामायणातला विचार आणि व्यक्तिरेखा अनुकरणीय आहे. त्यामधलं राम लक्ष्मणाचं बंधुप्रेम, हनुमंताची स्वामीभक्ती, सीतामातेची त्यागीवृत्ती आणि प्रभू रामचंद्राचे आदर्श विचार अतिउच्च पातळीचे आहेत. त्यांचं बोलणं आणि कृती सामान्य माणसासारखी आहे. त्यामुळे रामायण आमच्या जीवनाचं अविभाज्य अंग बनलं आहे. पिढ्यानपिढ्यापासून भारतीय मनाला सुसंस्कृत बनवण्याचं कार्य महर्षी वाल्मिकींचं रामायण करत आहे. प्रभू रामचंद्रांच्या जीवनात घडलेल्या अनेक घटनांचे महर्षी वाल्मिकी प्रत्यक्ष साक्षीदार आहेत. त्यामुळे त्यांच्या लेखणीतून उतरलेलं रामायण हे महाकाव्य केवळ कल्पना विलास नसून प्रत्यक्ष घडलेल्या घटनांचा जिवंत इतिहास आहे. आदर्श मानवी मूल्यांची जपवणूक करणारं महाकाव्य आहे. अक्षरवाङ्मय आहे, ज्याची कीर्ती जात, भाषा, देश याची बंधनं तोडून आज जगभर पसरली आहे. आज आपल्या सभोवती सगळीकडे भ्रष्टाचार, आतंकवाद पसरलेला आपल्याला दिसतो आहे. अशा वेळेस इथल्या सामान्य माणसाला, युवकांना, गृहिणींना, विद्यार्थ्यांना आपल्या वैयक्तिक, कौटुंबिक आणि सामाजिक जीवनात कुठला आदर्श ठेवून पुढे चालावं हा मोठाच प्रश्न निर्माण झाला आहे. कारण ज्यांना आम्ही राज्यकर्ते म्हणून निवडून दिलेले आहे तेच कोट्यवधी रुपयाचा भ्रष्टाचार करत आहे. केवळ खुर्ची मिळावी म्हणून सगळे नियम आणि नीतिमत्ता धाब्यावर बसवत आहेत. अशा लोकांनी रामायणातील भरताचा आदर्श जरूर घ्यावा. संपत्तीच्या वादातून सख्खे भाऊ पक्के वैरी बनलेले आपण पाहतो. अशांनी एकदा तरी राम लक्ष्मणाचं बंधुप्रेम जरूर आठवा. छोट्या छोट्या गोष्टीसाठी भांडण, संसार उद्ध्वस्त करू पाहणाऱ्या पती पत्नींना सीतामातेसारखा आणि प्रभू रामचंद्रासारखा मर्यादा पुरुषोत्तम बनण्यासाठी प्रयत्न करावे. त्यामुळे एकदा तरी रामायण जरूर वाचा, अनुभवावं, कारण अनेक समस्यांची उत्तरं रामायणात आहे. त्यामुळे इथल्या साहित्यिकांना, आचार्यांना, संतांना आपल्या लेखणीतून, वाणीतून रामायणाबद्दल लिहिण्यात आनंद मिळतो, समाधान मिळतं. इथल्या राज्यकर्त्यांनाही इथे रामराज्य यावं असंच वाटतं. अख्ख्या जगाने ज्यांना या शतकातले महापुरुष म्हणून गौरवले ते आमचे राष्ट्रपिता महात्मा गांधी यांनीही स्वातंत्र्य भारतात रामराज्यासारखं राज्य असावं अशीच इच्छा केली.
एवढी रामकथेची माहिती आणि अशी भव्य आणि दिव्य कथा लिहिणारे महर्षी वाल्मिकी खरंच महान आहेत. महर्षी वाल्मिकींनी रामायणात वर्णन केलेल्या घटनांच्या वेळेची, चंद्र, सूर्य आणि नक्षत्रांच्या स्थितीचे वर्णन केलेले आहे. यावरून ते खगोलशास्त्रज्ञ आणि ज्योतिष्यशास्त्राचे गाढे अभ्यासक होते असं दिसतं. लोकनिंदेखातर प्रभू रामचंद्रांनी सीतामातेला वनवासात सोडून दिले. त्यावेळेस महर्षी वाल्मिकींनी सीतामातेला आश्रय दिला, तिला आपल्या पोटच्या मुलीप्रमाणे सांभाळलं, लवकुशांना सर्व विद्येमध्ये निपुण केलं. त्यामधून त्यांच्यातील प्रेमळ पिता आणि आदर्श गुरु आपल्याला स्पष्ट दिसतो. त्यामुळे महर्षी वाल्मिकी हे केवळ आद्य कवीच नाहीत, तर ते खगोलशास्त्रज्ञ, ज्योतिषी, प्रेमळ पिता आणि आदर्श गुरु आहेत. त्यांचं जीवन कार्य आणि त्यांनी लिहिलेला रामायण हे महाकाव्य म्हणजे कठोर परिश्रमाने आणि अभ्यासाने सामान्यालाही असामान्य बनता येतं. वाल्याचा महर्षी वाल्मिकी बनू शकतो हे सांगणारा दीपस्तंभच.